आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये, मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य तीन रॅल्या निघणार आहे.
तिघी रॅल्यांचा पुरस्कार देऊन आम्ही सन्मान करत आहे.
जसे आपण दिवाळी साजरी करतो तसे 1 तारखेला पण दिवाळी साजरी करा, घरामध्ये दिवे लावा, फटाके फोडा.
अण्णाभाऊ साठे यांचे विचार आहेत जे आपण खांद्यावर घेऊन नाचतो, त्यापेक्षा डोक्यावर अण्णाभाऊ साठे यांचे विचार घेऊन वर्षभर साजरे करा.
नगरपालिकेकडून आम्हाला अपेक्षित की सर्व ठिकठिकाणी मोठमोठ्या हॉलेजांची व्यवस्था करावी व जनरेटरची व्यवस्था आम्हाला त्या अण्णाभाऊ साठे स्मारक या ठिकाणी व्यवस्था करून द्यावी.
आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. 1 ऑगस्ट 2024 अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचं आयोजन नियोजन लहुजी शक्ती सेना व अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव सोहळा याच्या माध्यमातून भुसावळ शहरामध्ये नवशक्ती कॉम्प्लेक्स व भारत मेडिकल या ठिकाणी आयोजित केलं आहे. तरी त्या प्रसंगी सर्व समाज बांधव आणि सर्व लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी यांनी सर्वांनी जोराखोमाने उपस्थित राहावं असं मी लहुजी शक्ती सेनेतर्फे पहिले त्यांना आवाहन करतो आणि येणाऱ्या 1 तारखेला सर्वांनी मानवंदनेसाठी तिथं उपस्थित राहावं. त्याच प्रसंगी भुसावळ शहरातील नगर परिषद शिवसाहेबांकडून आम्हाला अपेक्षित की अण्णाभाऊ साठे स्मारक दोघी स्मारकाजवळ जो आपण जो कार्यक्रम लावलेला आहे संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी लाईटाची व्यवस्था आणि भुसावळ शहरामध्ये जो रूट आहे आपला भारत मेडिकलपासून समजा जे मेन चौकापासून जे आपलं अप्सरा मरीमाता, गांधी चौक, सराफ बाजार, बाबासाहेब आंबेडकर पुतळा, त्या ठिकाणी जे लाईटाची व्यवस्था नसते त्या ठिकाणी नगरपालिकेकडनं आम्हाला अपेक्षित की सर्व ठिकठिकाणी मोठमोठ्या हॉलेजांची व्यवस्था करावी व जनरेटरची व्यवस्था आम्हाला त्या अण्णाभाऊ साठे स्मारक या ठिकाणी व्यवस्था करून द्यावी, अशी भुसावळ नगर परिषद यांच्यातर्फे आम्हाला ती अपेक्षा आहे. लहुजी शक्ती सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आमचे माननीय श्री लहुश्री दिनेशजी खरात साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या अण्णाभाऊ साठे स्मारक या ठिकाणी आपण एक मानवंदनेचा मोठा कार्यक्रम लावलेला आहे. त्या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीमध्ये संघटनेच्या माध्यमातून व पूर्ण मातंग समाज, बहुजन समाजाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कार्यक्रम लावलेला आहे. सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य तीन रॅल्या निघणार आहे. एक गौतमनगर गंगाराम प्लॉट, त्याच्यानंतर दिलदार नगर आणि त्याच्यानंतर भारतनगर या ठिकाणून भव्य दिव्य जयंत्या काढण्यात येणार आहे. सर्वांनी आपापल्या अध्यक्षांनी सगळ्यांनी व्यवस्थित जयंतीमध्ये सगळं लक्ष देऊन जयंती पार पाडावी, एवढे दोन शब्द बोलतो. जय.
सगळ्या रॅल्या कुठून निघणार आहे?
रॅल्या एक आपलं भारतनगरमधनं निघणार आहे आणि एक गौतम नगरमधनं निघणार आहे आणि एक दिलदार नगरमधनं रूट असणार आहे त्यांचा मोटू सम्राट या ठिकाणून आणि आपलं नवशक्ती कॉम्प्लेक्सजवळून आणि त्याच्यानंतर आतमध्ये भारत मेडिकलपासून मानवंदना केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मानवंदना केल्यानंतर वेळेत वेळ पाडून आम्ही जयंती समाप्त करणार आहोत. बांधवांना माझी विनंती आहे की आपल्याला जो प्रशासनाने जो वेळ दिलेला आहे 4 वाजेपासून तर आपल्याला 10 वाजेचा वेळ दिलेला आहे. सर्वांना विनंती आहे की आपला न आपण न चुकता आपण जो आपण गालबोट न लागता आपण जो प्रशासनाने जो आपल्याला वेळ दिला आहे त्याचा आपण पालन करून आपली जयंती साजरी करावी.
जय भीम, जय लहुजी, जय शिवराय. मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की जसे आपण दिवाळी साजरी करतो तसे 1 तारखेला पण दिवाळी साजरी करा. घरामध्ये दिवे लावा, फटाके फोडा आणि सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या 1 तारखेला सर्वांना कार्यक्रमामध्ये हजर राहा. जय लहुजी.
जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त जो कार्यक्रम स्मारकावर ठेवलेला आहे, जो तिन्ही जयंती जो येणार आहे तिथं ते रॅल्यांचा पुरस्कार देऊन आम्ही सन्मान करत आहे. ससा बी कधी जोर असला तर सर्व समाजानं तिथं उपस्थित राहावा, आपल्या अण्णाभाऊ साठे जयंतीमध्ये सगळ्यांना सामील राहावं.
जयंतीमध्ये जे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे विचार आहेत, जे आपण खांद्यावर घेऊन नाचतो त्यापेक्षा डोक्यावर अण्णाभाऊ साठे यांचे विचार घेऊन वर्षभर साजरे करा हेच सांगतो समाजांना. जे तरुण पिढी जे व्यसनाकडे जात आहे त्यांनी न तिकडे जाता जे आपल्या समाजाचे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे विचार घेऊन पुढं समाजाला नेण्याचे काम करावे, बस एवढे सांगतो. परत एक वेळा शुभेच्छा देतो अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त. जय लहुजी.
मी बंदा
सवा भर चौकात माझी हवा, मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा, कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मांगाचा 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 छावा, आहा मांगाचा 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 छावा, मी हाय मांगाचा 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 छावा.
आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं. आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं.
आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये, माग म्हणलं की वाटायचं वाईट, माग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट टाईट, आता माग माझी कॉलर टाईट.
27 जुलै भव्य अभिष्ट चिंतन सोहळा. शांत, संयमी, संघर्षशील व्यक्तिमत्व, प्रत्येक शिवसैनिकाचा श्वास, शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आपणास अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. अरे तुझ्या 700 पिढ्या उतरल्या तरी त्यांच्या छाताडावरती पाय रोवून भगवा फडकवण्याची ताकद या शिवसेनेमध्ये आणि मर्द शिवसैनिकांमध्ये आहे, हा विश्वास देणारे आमचे साहेब.
जे स्वप्न शिवसेना प्रमुखांनी दाखवलेलं आहे त्या स्वप्नासाठी मी माझं आयुष्य वाहून टाकलेलं आहे. त्या वाटेल ते मी करीन, दिवस रात्र मेहनत करीन, आकाश पाताळ एक करेन, काय काय करायचं आता एकही गोष्ट मी शिल्लक ठेवणार नाही. पण मी बाळासाहेबांची एकही इच्छा अपूर्ण ठेवणार नाही. ही शपथ आणि वचन मी त्यांना देतो. नेहमी ते म्हणायचे की जोपर्यंत हा माझा कडवट निष्ठावंत शिवसैनिक माझा जिवंत आहे तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आता फिरणार जरी आलो तुफान नव्या दमान.
गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान, भगव्याची शान राखणार.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.